पुन्हा तेच करतो ना.
आता यानंतर आपल्या संघटनेच्या यावर्षीच्या अध्यक्ष आणि कार्यक्रमाच्या आजच्या अध्यक्षा सौ वंदिना बाग मॅडमांनी आपल्या विचार मांडावा असे मी त्यांना विनंती करते.
सन्मान्य व्यासपीठ आदरणीय पाटील सर आणि येथे जमलेल्या सर्व ग्राहक बंधू आणि भगिनी, आज पंधरा मार्च ग्राहक हक्क दिन. माझ्या सर्व मैत्रिणींनी सर्व म्हणजे सर्व म्हणजे सर्व काही टॉपिक पूर्ण केलेलं आहे. मला बोलण्यासारखं काहीच ठेवलेलं नाही आहे. तरी पण मी सांगू इच्छिते की या ग्राहक संघाच्या या वेगवेगळ्या पस्तीस वर्षाच्या कार कारकिर्दीमध्ये सर्व महिला अध्यक्ष झालेल्या आहे. आणि सांगायचा उद्देश म्हणजे ग्राहक म्हणून सगळ्यात जास्त असतात समाजामध्ये महिलाच ग्राहक जास्त असतात आणि त्याच ह्या सगळ्या गोष्टींना बळी पडत असतात. तर या दिवसाच्या निमित्ताने सांगू इच्छिते की महिलांनी खरेदी करताना बिलं घेतली पाहिजे, नंतर सगळ्या जी एस टी वगैरे सगळं चेक केले पाहिजे, एक्सपायरी डेट चेक केल्या पाहिजे. या सगळ्या गोष्टी सगळ्या महिलांनी आचरणात आणल्या पाहिजे आणि सर्वच महिलांनी सगळे विषय पूर्ण केल्यामुळे मी माझे दोन शब्द बोलते आणि.